हा माणूस कुठं गेलाय काय माहिती बाई सकाळचा. एक तर आहे ना गटाला माळ घालायला जायचंय तिकडं म्हसोबाच्या मंदिरात, पण नेमकं तिकडं लय मोठा मोठा ऊस झाला, मला भीती वाटते एकटीला जायला. अजून दिसेना, कधी येतील काय माहिती बाई. कुठे गेले होत्या?
अगं हा ट्रॅक्टरची टारली नाही, तिचा ऍक्सल तुटला होता ना, रिपेअर करून आणली बाबा.
हा. अहो चला ना, माळ घालायला जायचे गटाला तिकडं म्हसोबाच्या मंदिरात.
घटाला माळ घालायला जायचंय, मग जाऊन यायचं ना तो.
हा. नाही नाही, वाघ सुटले तिथं, ऊस किती मोठा मोठा झालं, कमरावरला ऊस झाले, मला भीती वाटते, चला ना.
वाघ सुटले, घे दार लावून चाल.
हा मग चला, मी तुमचीच वाट पाहत होती कधीची.
अगं तिथं दुकानामध्ये एवढी गर्दी होती ना, काय सांगू तुला.
चला आता,
त्याला म्हणलं भाऊ 10-20 रुपये जास्त घे, पण माझी टारली आधी रिपेअर करून दे.
चला आता टाइम झाला.
चल.
अरे बापरे, इथं तर कोणीच दिसेना, कुठे गेले काय माहिती सगळे. जाऊ दे, ते घेतो बसून इथं. काय ते माणूस चालला वाटत. मस्त इथंच.
पप्पा, पप्पा मी काय आणलं?
काय रे बाळा, काय आणलंय?
कपाट.
कपाट बघू,
हा. उघडत बी बाबा.
खोल बर. अरे वा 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 वा, चाबी आहे, मस्त आहे रे.
चावी बी आला. हा. बघ, बंद बी होत, बंद बी होत.
हा का,
दाखवू का बंद करून?
दाखव बरं.
बंद नाही राहिला आता ते.
नाही होत.
होत ते नाही राहिलं आता रस्त्यावर.
तुला कुठं सापडलं? रस्त्यावर? अरे वा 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 वा, लय मस्त आहे रे.
पप्पा पण भूक लागली मला.
भूक भूक तर मला पण लागली आहे. तुझी मम्मी कुठे गेली काय माहिती, अजून येईना.
हा ना.
हा दर्द खेळायच्या बरोबर.
त्याच्या बरोबर.
हा खेळ. आ!
हो.
काय ग,
चला जेवायला जायचंय आपल्याला.
कुठे जायचं जेवायला?
पंक्तीत.
पंक्तीत?
हा.
कोणीकड
ते माझ्या भावाचा फोन आलता त्या बंडूचा.
कुणीकडे जायचं जेवायला?
मशानभूमीत.
स्मशानभूमीत?
हा.
हे बाळा चल जेवायला जायचं स्मशानभूमीत.
हा हा चल.
हा चला चला, हे राहू दे इथं.
सगळी भूताचीच पंगत आहे.
हा का, चला मग जेवायला जाऊ.
हा.
चला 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 चला.
मस्त बुंदी पुरी.
हा कोणती पुरी?
हा.
कोणती पुरी?
गोडात.
गोडात नाही, मटण आणि रक्त पाहिजे.
हा ते पण आहे.
हा का, हा चला मग जाऊ. चला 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 लवकर, आता संपून जाईल.
पण आता जायचं कशावर?
ट्रॅक्टरवर जाऊ ना.
ट्रॅक्टर.
हा.
हा इथं ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर आहे इथं. अरे वा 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 वा, ट्रॉली आहे, ट्रॅक्टर आहे.
ट्रॉली पण आहे.
ट्रॅक्टर तर पुरं रक्तवाणीच आहे. थांब रे बाळा. हा. हे कल्पना, ट्रॅक्टर तर पाय पुरं रक्तवाणी.
हा ना, असं वाटतं खाऊन टाकावं याला.
हा
नाही.
चला, आपला टाइम होता, जेवायला जायचंय.
हा, याच्यात बसून जायचं का?
हा, चला चला चला
चला मग, चला
चला रे.
चला
मम्मी, खाली उतर तू ट्रॉली आण.
हा हा, कल्पने खाली उतार, ट्रॉली आणू. चला कल्पने, ट्रॉली आणू.
बाळा, तू बस हिच्यात.
बाळा ट्रॉलीत बस बस. हा हा, उचल.
अरे वा,
नीट उचला.
हा चल.
मला तिथं उतरा.
हा हा हा, बाळा उतर. ट्रॉली याला जोडू ना.
कशी जोडायची?
हा, याला सरळ कर असा. हे बाळा बस वरी. पण याला चालू कसं करतात?
बटन बटन याला तर.
मला नाही येत.
ए
बटन. याला ये बे.
हा हा, कल्पने इकडे ये.
यो ते ते याला.
काय काय?
हे काय इथं? हे बघ काय त्याच्यात लाल लाल दिसते रक्तासारखं.
ऊ पप्पा, हे पेट्रोल आहे.
पेट्रोल.
हा.
तू काय करते?
टारली जोडली ना.
टांगली जोडली बरोबर.
हा,
ते बाळाला चालू करून दे पटकन. ए कल्पने, तिकून नाही इकून.
इकडून आहे का?
हा
असं वाढायचंय का?
हे बी चालू करायला लागत.
बरोबर.
हा, हे कसं करायचं?
हे असं इकडं फिर.
इकडं जड आहे.
हा.
हा.
आता हे कर इकडं.
हे वाढायचं.
हा, वरून चालू होत.
ए बाळा, असं बंद नको पाडू. कधी जायचं आपल्या स्मशानभूमीत?
हे चालू कर ना पटकन, भूक लागली.
ए, तू काय बसला?
चालू कर ना मग.
तू ये ना बाहेर, कर ना.
हा, तुझ्या ताकदले चालू कर.
चला.
ए.
ए.